नमस्कार. प्रत्येक स्त्रीचं एक स्वप्न असतं, म्हणजे तिला आई व्हायचं असतं. तिला असं वाटतं त्याशिवाय स्त्रीचा जन्म पूर्ण होत नाही असं म्हणतात. पण सगळ्या स्त्रियांच्या नशिबात आई होणं हे असतं का? काही काहींच्या नशिबात हे नसतं. तर आजची माझी कविता तिच्या ज्या स्त्रीला आई होता येत नाही तिच्या व्यथा, तिच्या वेदना, तिच्या यातना काहीही म्हणू शकता, त्याच्यावर आहे. ऐकूया आपण. अपराध काय माझा. कधी होणार मी आई, आतुरतेने वाट पाही. कधी होणार मी आई, आतुरतेने वाट पाही. कधी अंकुर जीव गर्भात, कधी अंकुरेल जीव गर्भात, हीच स्वप्ने बघत राही. कधी अंकुरेल जीव गर्भात, हीच स्वप्ने बघत राही. दिवसामागून महिने वर्षही गेली निघून. दिवसामागून महिने वर्षही गेली निघून. कधी येईल तो क्षण जेव्हा मी आई होईन. कधी येईल तो क्षण जेव्हा मी आई होईन. केले व्रत वैकल्ये पूजापाठ अन नवस. केले व्रत वैकल्ये पूजापाठ अन नवस. तरीही पदरी निराशा अन मन राही उदास. तरीही पदरी निराशा अन मन राही उदास. बुवाबाजी जादूटोणा वैद्यकीय सल्ले झाले. बुवाबाजी जादूटोणा वैद्यकीय सल्ले झाले. तरीही शेवटी नशिबी माझ्या शून्यच का आले? तरीही शेवटी नशिबी माझ्या शून्यच का आले? ओटी भरण नामकरण कार्यक्रम नाकारले. ओटी भरण नामकरण कार्यक्रम नाकारले. सलमैनाची जाईना नशिबापुढे हात टेकले. सलमनाची जाईना नशिबापुढे हात टेकले. माझ्याच वाटेला का यावे असे भोग देवा. माझ्याच वाटेला का यावे असे भोग देवा. सांग माझा अपराध काय, करते जरी मनोभावे तुझी सेवा. सांग माझा अपराध काय, करते जरी मनोभावे तुझी सेवा. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.